नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या चॅनलवरती रोज एक नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. आज आपण बीड लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. बीड जिल्ह्यामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्या सर्वच सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश या बीड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने केलेला आहे. तर आता या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बीड जिल्ह्यातील गेवराई, बीड, माजलगाव, केज, आष्टी आणि परळी या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून भाजपच्या प्रीतम मुंडे या विजयी झाल्या होत्या. त्यांना सहा लाख अठ्याहत्तर हजार एकशे पंच्याहत्तर मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनवणे यांना पाच लाख नऊ हजार आठशे सात मते मिळाली होती. अशा प्रकारे या दोन हजार एकोणीसच्या एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या बीड लोकसभा मतदारसंघातून एक लाख अडुसष्ट हजार तीनशे अडुसष्ट मताच्या मताधिक्याने भाजपच्या प्रीतम मुंडे या विजयी झाल्या होत्या. आता या बीड लोकसभा मतदारसंघावर आपल्याला वंजारी समाजाचा मोठा प्रभाव असल्याचा आपल्याला दिसून येतोय. एकूणच ओबीसी समाज या बीड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत लोकसंख्येने फार मोठ्या प्रमाणावर असल्या कारणाने साहजिकच ओबीसी उमेदवाराचा प्रभाव या लोकसभा मतदारसंघावर राहिलेला आपल्याला दिसून येते. ओबीसी समाजाच्याच केशरबाई क्षीरसागर या देखील या यांनी या बीड लोकसभा मतदारसंघाचं तीन वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे. तसेच गोपीनाथ मुंडे यांनी देखील दोन हजार नऊला या लोकसभा मतदारसंघातून विजय मिळाला होता. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये देखील गोपीनाथ मुंडे हेच विजयी झाले होते, परंतु त्यांचं अपघातामध्ये निधन झाल्या कारणाने त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये प्रीतम मुंडे त्यांची मुलगी या बीड लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून विजयी झाल्या होत्या. आता या बीड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. या <clears throat> बीड जिल्ह्यातील माजलगाव विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या एकोणीसच्या लोक विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश सोळंके हे विजयी झाले होते. त्यानंतर बीड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे संदीप क्षीरसागर हे विजयी झाले होते. त्यानंतर परळी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे विजयी झाले होते. आष्टी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब आजबे हे विजयी झाले होते. केज मतदारसंघातून भाजपचे भाजपच्या नमिता मुंदडा या विजयी झाल्या होत्या. गेवराई मतदारसंघातून भाजपचे लक्ष्मण जगताप हे विजयी झाले होते. आता या सहा विधानसभा मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे आपण बघितलं तर चार मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येतंय आणि एकूणच या बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठा प्रभाव किंवा मोठ्या जागा निवडून मागे निवडणुकीमध्ये आल्या होत्या. आणि <clears throat> Georai मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व असल्याचं दिसून येतंय. गेवराई आणि केज या दोन मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व आहे आणि बाकी चार विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. परंतु या मतदारसंघातील जे राष्ट्रवादीचे चार आमदार आहेत त्यापैकी तीन आमदार हे अजित पवार गटाबरोबर आहेत आणि संदीप क्षीरसागर हे एकमेव आमदार हे शरद पवार गटाबरोबर आहेत. एकूणच आपल्याला महाआघाडीचा प्रभाव आपल्याला बीड विधानसभा मतदारसंघावर संदीप क्षीरसागर यांच्या प्रभावाने आपल्याला दिस असल्याचं दिसून येत आहे आणि बाकी पाच विधानसभा मतदारसंघावर आपल्याला महायुतीचा प्रभाव असल्याचं दिसून येत आहे. आणि एकूणच आपण या बीड लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला तर ओबीसी समाजातून येणाऱ्या प्रीतम मुंडे यांचा प्रभाव या मतदारसंघावर मोठा आहे आणि महाआघाडीकडून आता प्रीतम मुंडे यांच्या विरोधात किती प्रभावी उमेदवार दिला जातो यावरून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं गणित ठरणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.